जळगाव शहरातील बंद पडलेल्या जिल्हा परिषद शाळेला भीषण आग आगीत लाखोचे साहित्य जळून खाक जळगाव जामोद प्रतिनिधी स्थानिक जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षांपूर्वी बंद पडलेली जिल्हा परिषदेची शाळा भंगार अवस्थेत पडली असून या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शाळेच्या दोन खोल्यातील जुने टेक्स बेंच व छताचे सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झाले आहे सदर घटना नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दी निविरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक व गट शिक्षणाधिकारी वामन फंड यांना माहिती दिली आग विझवण्यासाठी नांदुराव व जळगाव जामोद अग्निशामक दलाने अथक परिश्रम घेतले परंतु या शाळेतील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात दारुडे व अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असतात तसेच या परिसरात गट साधन केंद्र एकात्मिक बालविकास केंद्र व उमेद केंद्र असून या अशी घटना हो या परिसरामध्ये अद्यापपर्यंतही येथील प्रशासनाने सी सी टी व्ही लावलेले नाहीत सदर घटनेची तक्रार गट, गट शिक्षण अधिकारी वामन फंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून पुढील चौकशी सुरू आहे यादीमध्ये लाखोचे साहित्य जळून खाक झाले आहे हो त्याचा आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि ते अज्ञात कृत्य तिथे बाहेरचे लोक येऊन वगैरे कशासाठी बसतात साहेब तर ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही पण ते येतात ते मुलं खेळायला येतात तिथे आणि तिथे असतात मला ते आपल्या खान सर त्यांनी एक वेळेस तशी तक्रार पण दाखल केलेली आहे साधारणतः ही आग किती वाजता लागली शरीर अंदाजी हे रात्री तीनच्या नंतर ती लागली असली पाहिजे आगीत अंदाजी किती रुपयाचं नुकसान आगीमध्ये जवळपास दो दीड दोन लाखाचं नुकसान झालं असेल आणखी